आचल, तुला या उंच घरावरती चढत जायचं आहे, मग तू कशी जाणार ग?
मी पायऱ्या चढत चढत जाणार.
हो का? मग प पहिली पायरी कुठे तुझी, दाखव बरं मला. हां, मग ही पहिली पायरी आहे. अशा तुला पायऱ्या चढत जायच्या. आता पायऱ्या मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा पायऱ्या चढून तू कुठे गेली आता? घरात. आता तुला घरातून खाली उतरायचंय, तर उतर बघू, मोज बरं पायऱ्या.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
हां, याप्रमाणे तू पायऱ्या उतरत खाली आली. पहिल्यांदा एक ते दहा पायऱ्या चढली आणि नंतर दहापासून एकपर्यंत पायऱ्या उतरली, हो की नाही? मग चढली म्हणजे हा झाला चढता क्रम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा हा झाला चढता क्रम. आणि दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक हा झाला उतरता क्रम.